प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संचलित जनता विद्यालय पाटोदे, तालुका येवला येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने यात्रेचे औचित्य साधत वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. बैलगाडीतून विठ्ठलाची मिरवणूक पर्यावरणाच्या संरक्षणाच्या घोषणा देत टाळ गजरांच्या जयघोषात पाटोदा गावातून फेरी काढण्यात आली. मुख्य चौकात वारकऱ्यांनी पावलीचा ठेका घेत शालेय प्रांगणामध्ये कलश, वृक्ष, पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थिनी यांच्यासह वारकरी वेशातील विद्यार्थी आणि अश्वाच्या संगतीने भव्य रिंगण सोहळा पार पडला. याप्रसंगी ग्रामस्थ, शालेय समितीचे अध्यक्ष व सदस्य, मोठ्या संख्येने पालकवर्ग, त्याचप्रमाणे अभिनव बाल विकास मंदिर माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी, शिक्षकवृंद उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदे, पाटोदा.